हो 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 हो.
मी प्राध्यापक घोरपडे, MSEBला एक्स इंजिनियर होतो. आता गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक औरंगाबादला लेक्चरर या पदावर आहे. मूळचा खामगाव, बुलढाणा जिल्हा. डोंगर ग्रुप म्हणजे हा आमचा ग्रुप नाही, ही आमची फॅमिली आहे.
वा.
याला ग्रुप म्हणत नाही, फॅमिली आहे. आणि आमचे बनसोड साहेब, मिसेस सर हे आमचे कॉलनी मेट. आणि साधारण 2013 14 पासून मी या ग्रुपला जॉईन झालेलो आहे. आणि तेव्हा मी या ग्रुपमधला सगळ्यात आळशी प्राणी मला हे असं समजून घ्या. मिसेस साहेबांच्या अगोदर हे माझ्या नंतर. पण आमचे मालोदे साहेब जे आहेत हे कोणाला बसू देत नाही. आल्यानंतर ते तुमच्या हातामध्ये झाड देणार, नाहीतर फावडा देणार, नाहीतर कुदळ देणार आणि काम करायला लावणार.
वा.
तर त्यांचे खूप खूप आभार की ते सर्वांना कामाला लावतात आणि सर्वांच्या तब्येतीची काळजी ते घेतात.
कडून काम घेतात, सगळ्यांकडून काम.
या ग्रुपची एक विशेषता आहे, जे आता सरांनी सांगितलं की कोणालाही आम्ही हॉस्पिटलमध्ये भेटायला जात नाही, ही विशेष गोष्ट आहे.
हो, गेले ना.
आणि मी सांगतो, 2011ला जेव्हा मी आता इथे जॉईन झालो, मला MD Singh म्हणून डॉक्टर आहेत सिडकोला, त्यांनी शुगरची गोळी सुरू करा म्हणून सांगितलं होतं. मी आजपर्यंत सुरू केली नाही. त्याचं कारण फक्त हेच आहे, हा डोंगर. जोपर्यंत या डोंगरावर रोज एक गोळी घेतो मी, आलो म्हणजे माझी एक गोळी झाली. तर ही विशेषता या डोंगराची आहे. आणि हे जे कार्य आहे, आता हे आमची जे सगळी मंडळी करतायत हे कार्य, तर हे अनमोल आहे. याची जी व्हॅल्यू आहे ही त्या पुढच्या पिढीला कळेल आपल्या. आणि हे जे आता सर, आता हे Rohit sir, Thakur sir join झाले, यांनी जे कार्य केलं, 7000 झाडं लावणं म्हणजे साधी गोष्ट नाही. आम्ही शासनाचा प्रोजेक्ट येतो, यावर्षी 700 झाडं लावायचे, त्यातले 300 लागतात, 100 जगत नाहीत. पण या ठिकाणी 7000 झाडं हे जगणारे आहे, हे एक संकल्प केलेला आहे. यातलं एकही झाड जळू देणार नाही. तर ही विशेष गोष्ट आहे. तर या सर्वांचा या ठिकाणी मी हे दोन्ही ग्रुपचा एकत्र करणं आणलं, ते मला भाग्य समजतो मी की दोन्ही ग्रुप एकत्र आले. धन्यवाद.